नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
चला आता मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गणेशोत्सवाची सुरुवात ही चालू झालेली आहे. त्यातच आता महाराष्ट्र राज्य शासनाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025चे वेतन, निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतन हे गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाने दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित केला. यावर्षी गणेशोत्सवाची सुरुवात ही दिनांक 27 ऑगस्ट 2025 पासून चालू होत आहे. राज्य शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना गणेशोत्सव साजरा करताना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये या उद्देशाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025चे वेतन, निवृत्ती
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.